नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. भारतीय क्रिकेट संघाचा स्टार फलंदाज virat kohli म्हणजे रन मशीन. जगातील सर्वोत्तम फलंदाजांमध्ये समाविष्ट होणाऱ्या चाहत्यांच्या लाडक्या किंग कोहलीने आज 12 मे 2025 रोजी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. आपल्या आक्रमक फलंदाजीने विराट कोहलीने अनेकदा आपल्या विरोधी संघांच्या गोलंदाजांना चकवा दिला. तसेच कसोटी क्रिकेटमध्ये मोठ्या आणि दमदार खेळी खेळण्याचा महान विक्रमही कोहलीच्या नावावर अजूनही अबाधित आहे. BCCI नको नको म्हणत असताना देखील विराटने आपली निवृत्ती जाहीर केली. काही दिवसांपूर्वीच रोहित शर्माने देखील कसोटी क्रिकेटमधून आपली निवृत्ती जाहीर केली होती. त्यानंतर काही दिवसातच विराटने देखील ही निवृत्ती जाहीर करण्याचा निर्णय देखील घेतला. चाहत्यांमध्ये आता कमालीची निराशा पसरलेली दिसून येत आहे. तुम्हाला आठवत असेल, कोहलीने 2021मध्ये T20 आणि वन डेमधून कर्णधारपद देखील सोडलं होतं. तेव्हापासूनच त्याचा फॉर्ममधील प्रशिक्षण, ट्रोलिंग आणि अफवांचं सत्र थांबलेलं नाही. रोहित असेल किंवा विराट, साहजिकच कॅप्टन्सीचा मुद्दा नक्कीच पुढे येतोय. एका वृत्तवाहिनीच्या दिलेल्या माहितीनुसार भारतीय संघाच्या ड्रेसिंग रूममध्ये काही खेळाडूंमध्ये मतभेद निर्माण झाले. नेतृत्वाबद्दल, सल्लागाराचे प्रभाव आणि वरिष्ठ खेळाडूंना मिळणारा विशेष वागणूक यामुळे संघात तणाव देखील दिसून आला. याच गोष्टीवरून दोघांनी देखील निवृत्त होण्याचा निर्णय घेतला असेल का, अशी देखील आता चर्चा सर्वत्र जोर धरत आहे. Virat kohliने त्याच्या 14 वर्षाच्या कारकिर्दीत 123 कसोटी सामने खेळले, ज्यामध्ये त्याने 210 डावांमध्ये 46.85च्या सरासरीने 9030 धावा केल्या. virat kohli अवघे 10,000 कसोटी धावांच्या स्वप्नांपासून अवघे 770 धावा दूर होता. विराट कोहलीचा कसोटी शतक आणि अर्धशतक संख्या जवळजवळ समानच आहे. त्याने कसोटी क्रिकेटमध्ये 30 शतक आणि 31 अर्धशतके झळकावली आहेत. विराटचा हा प्रवास नक्कीच अविस्मरणीय होता. त्याला आपण पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊयात.